पुण्यात जोरदार अवकाळी पाऊस होतोय. ऐन उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस सुरू झालाय, त्यामुळे पुणेकरांची आता उकाड्यापासून जरी सुटका झालेली असली तरी अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांची तारांबळ उडाली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत ऐन उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस कोसळतोय, त्यामुळे यावेळेस नागरिक हैराण झालेले आहेत. घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. पुण्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झाली असल्याचं आपण बघतोय. रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. जोरदार पावसाला सुरुवात जी आहे ती पुण्यात झालेली आहे. रस्ते जलमय झालेले दिसत आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, एकंदरीत पुण्यात कधीपासून पाऊस सुरू झालेला आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
सेजल, गेल्या काही दिवसांपासून पुणेकरांना अक्षरशः अवकाळ्याने हैराण करून टाकलं होतं आणि आज सकाळपासूनच पुणे शहरातल्या मध्यवर्ती भाग असेल किंवा उपनगरात असेल सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळालं आणि त्यानंतर जोरदार पावसाने हजेरी लावल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. मी पुण्यातील एस एम जोशी पुलावर सध्या उभा आहे आणि आपण जर पाहिलं तर पावसाच्या मध्यम सरी आता बरसू लागल्या आहेत. गेल्या काही वेळापासून जवळपास अर्धा ते एक तासापासून पुणे शहरातील अनेक भाग, ज्यामध्ये सिंहगड रस्ता असेल, धायरी असेल, शनिवारवाडा असेल किंवा मध्यवर्ती भागात पावसाच्या जोरदार सरी बरसत होत्या आणि आता काहीसा वेग जो आहे तो पावसाने कमी जरी केला असला तरी सुद्धा अवघ्या पंधरा ते वीस मिनिटं झालेल्या पावसामुळे पुण्यातील अनेक रस्त्यांवर नद्याचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळालं. अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र चांगलीच त्रेधातिरपीट उडालेली आहे, कारण अचानक आलेल्या पावसामुळे जॅकेट किंवा छत्री न घेतलेल्या बाहेर पडलेल्या नागरिकांना अक्षरशः पावसात भिजायला भिजलेलंच चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. पुणे वेधशाळेने देखील पुणे शहरात पावसाचा अंदाज दिला होता आणि त्यानुसार प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पुणे शहरातल्या अनेक भागांमध्ये आज आपल्याला जोरदार पावसाने हजेरी लावलेल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. सेजल.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर पुण्यात आपण बघतोय पावसाला सुरुवात झालेली आहे. जोरदार पाऊस पुण्यात बरसतोय आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर आता नागरिकांना उकाड्यापासून जरी दिलासा मिळाला असला तरी बाहेर पडणाऱ्या नागरिका नागरिकांना यावेळेस पावसाला सामोरं जावं लागतंय, ते हैराण झाले.